गंगापूर वैजापूर रोडवरील मांजरी फाट्याजवळ अज्ञात वाहनाच्या धडकेत मोटारसायकलवरील पती व दोन चिमुकल्यांचा मृत्यू तर पत्नी जखमी झाली आहे.
सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार गंगापूर वैजापूर रोडवर मांजरी पाटी जवळ मनोज नांदवर यांच्या माऊली शिवारातील गट क्रमांक 32/2 मधील शेतात उत्तर प्रदेशचे दशरथ भूमसिंग रंधावणे हे पत्नी व दोन मुलांसह गंगापूर येथून जात असताना 8 फेब्रुवारी रोजी अंदाजे 9 वाजेच्या दरम्यान अज्ञात वाहनाने धडक दिल्याने एक मुलगा, एक मुलगी व वडील जागेवर मृत झाले तर पत्नी गंभीर जखमी झाली. या घटनेची माहिती मिळताच रुग्णवाहिका चालक शुभम वाघमारे, आकाश साळवे, अविनाश खाजेकर यांनी घटनास्थळावरून सर्वांना गंगापूर उपजिल्हा रुग्णालयात आणले असता डॉक्टर आशिष पाटणी यांनी दशरथ भूमसिंग रंधावे वय वर्ष 30, कृष्णा दशरथ रंधावे वय वर्ष 3, नानी दशरथ रंधावणे वय वर्ष 1 यांना डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. तर त्यांची पत्नी रमा उर्फ राधिका दशरथ रंधावणे वय वर्ष 25 ही गंभीर जखमी झाली असून तिचा पाय फ्रॅक्चर झाला. गंभीर जखमी रूपा उर्फ राधिका दशरथ यांना पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील घाटे रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. गंगापूर उपजिल्हा रुग्णालयात येथील वैद्यकीय अधीक्षक रमेश पवार, डॉक्टर आशिष पाटणे, डॉक्टर पवन मुंदडा, परिचारिका मुनीर शेख, गणेश काने यांनी प्रथम उपचार यावेळी केला आहे. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.